श्री साईबाबा यांना त्यांच्या भक्तांनी परमेश्वराचा अवतार मानले आहे. त्यांचे अनेक चमत्कार प्रसिद्ध आहेत, जे भक्तांच्या श्रद्धेला अधिक दृढ करतात. येथे काही प्रसिद्ध चमत्कारांचे वर्णन केले आहे. मशिदीत आग न लागणे. एकदा शिर्डीतील मशिदीत मोठा वादळ वाटा आला. मशिदीत ठेवलेली दिवटी व त्यातील तेलाने मशिदीला आग लागण्याची शक्यता होती. भक्त घाबरले, पण साईबाबांनी शांतपणे पाणी उडवले आणि म्हणाले, या द्वारकामाईला काहीही होणार नाही. आश्चर्य म्हणजे आग लागत नाही आणि भक्त सुखरूप राहतात. तेलाशिवाय दिवे लागणे. एकदा काही गावकऱ्यांनी साईबाबांना त्रास द्यायचे ठरवले आणि त्यांना मशिदीसाठी तेल पुरवणे बंद केले. बाबा शांतपणे पाणी घेतात आणि त्याच्या दीपामध्ये उपयोग करतात. सर्वांच्या आश्चर्याचा विषय म्हणजे दिवे पाण्यावरही उजळून राहतात. ते पाहून गावकऱ्यांनी बाबांची क्षमा मागितली. भक्तांचे आजार बरे करणे. साईबाबांनी अनेक भक्तांच्या आजारांवर उपचार केले. एकदा एका लहान मुलाला जड ताप आला. डॉक्टरांनी हार मानली होती. त्याच्या आईने साईबाबांची प्रार्थना केली. बाबा म्हणाले, चिंता करू नकोस, तुझा मुलगा सकाळी ठीक होईल. आणि खरोखर दुसऱ्या दिवशी तो पूर्णपणे बरा झाला. भिक्षेनेच अन्न देणे आणि लोकांना संतुष्ट ठेवणे. साईबाबा स्वतःसाठी कधीही पैसा जमा करत नसत. ते भिक्षेने अन्न आणत आणि भक्तांना वाटत. तरीही प्रत्येक वेळी मशिदीत आलेल्या भक्तांना अन्न मिळत असे आणि कोणत्याही अडचणीशिवाय सर्वजण तृप्त होत असत. दूरस्थ भक्तांना संकटातून वाचवणे. एकदा एका भक्ताचा मुलगा नदीत पडला. तो बुडणार असे वाटत होते, पण त्याचवेळी साईबाबांनी शिर्डीत असताना जोरात ओरडले, थांब, पुढे जाऊ नकोस. घरी परतले असता भक्तांनी पाहिले की त्याचा मुलाचा जीव वाचला होता आणि त्याला कोणीतरी पाण्याबाहेर काढले होते. मृताला जीवनदान. एकदा तात्या कोटे पाटील नावाच्या भक्ताचा मुलगा गंभीर आजारी पडला आणि मृत झाला. त्याचे कुटुंब दुःखी झाले आणि त्यांनी साईबाबाकडे प्रार्थना केली. साईबाबांनी त्या मृतदेहाजवळ जाऊन काही वेळ डोळे मिटले आणि अचानक तो मुलगा श्वास घेऊ लागला. हे पाहून सर्व भक्त आश्चर्यचकित झाले. भविष्यकथन आणि भक्तांचे रक्षण. साईबाबा अनेकदा भक्तांच्या मनातील विचार सांगत आणि त्यांना भविष्यातील संकटापासून वाचवत. अनेक भक्त सांगतात की बाबांनी त्यांना अपघात आणि अडचणी टाळण्यासाठी सल्ला दिला आणि त्यांचा जीव वाचला. साईबाबांची शिकवणी आणि संदेश. श्रद्धा आणि सबुरी हे साईबाबांचे मुख्य तत्व होते. सर्व धर्म समान आहेत कोणत्याही जातीभेदाशिवाय प्रेम आणि सेवा करावी. सतत ईश्वराचे नामस्मरण करावे आणि त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. गरीब आणि गरजूंना मदत करावी. साईबाबांचे हे चमत्कार आजही त्यांच्या भक्तांमध्ये श्रद्धा निर्माण करतात. शिर्डीला जाणारे भक्त सांगतात की आजही त्यांच्या अनुभूतीत बाबांची कृपा जाणवते. ओम साईराम.